चला, गुड इव्हनिंग मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी किरण अंबुरे तुमचं अगदी हृदयस्थळापासून स्वागत करतो. सर्वांना गुड इव्हनिंग. आणि महाराष्ट्रातील भावी पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आणि त्याबद्दल जर पाहायचं म्हटलं तर बाळांनो एक खुशखबर घेऊन आलो आहे, बरोबर आहे. सगळ्या टेलिग्राम चॅनलवर पडलेला आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवर पडलेला आहे. आणि बाळांनो आता इथून पुढे आपल्याला नियोजन कसं करायचं या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे, बरोबर आहे. मी याच्या अगोदरही तुम्हाला नेहमीच सांगत होतो की बाळांनो बघा, पोलीस भरती नाही नाही जरी म्हटलं तर जवळजवळ किती येणार आहे, तर 15,530 जागा राहणार आहेत, बरोबर आहे. आता मध्यंतरी पाहिलं होतं आपण की बाबा 9,000 संदर्भात बोलले होते, किती 9,000, बरोबर आहे. आजचा निर्णय जो आहे 14,134 जागा संदर्भात बाळांनो काय केलेला आहे, समथिंग 14,000 म्हणा किंवा जास्तीत जास्त किती तर 15,000 जागा होण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. आता या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे, नियोजन कसं करायचंय या संदर्भात आपल्याला थोडंसं बोलायचं. बघा लक्षात द्या बाळांनो, या ठिकाणी बघा आज काय झालंय माहितीये का रे, तर आज मंत्रिमंडळ, बरोबर आहे, मंत्रिमंडळाची जर पाहिलं आपण, बघा लक्ष द्या, मंत्रिमंडळ, ओके, मंत्रिमंडळाची काय झाली बाळांनो या ठिकाणी बैठक झालेली आहे. काय झालेली आहे, बैठक झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये जवळजवळ जर पाहिलं बाळांनो आपण तर काय म्हणता येईल बघा, 15,000 किती रे बाळांनो, तर 15,000 जागांची काय झाली बाळांनो या ठिकाणी तर घोषणा झालेली आहे. काय झाली आहे, घोषणा. आणि कोणत्या जागा, तर आपल्या पोलिसांच्या. कशाच्या बाळांनो, आपल्या पोलिसांच्या, बरोबर आहे. आता तुमच्या मनात संभ्रम असेल किंवा एवढ्या जागा येऊ शकतात का, ए लक्ष दे, 100% एवढ्या जागा येऊ शकतात. कारण काय माहितीये का, तर बघ आपल्याकडे कुंभमेळा आहे. काय आहे बघ, कुंभमेळा आहे. आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच काय बोलतोय बाळांनो मी, सर्वच ठिकाणी सर्व विभागातल्या जागा भरून घेण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे, बरोबर आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे एकदा लिंक शेअर करत चला. आणि महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, माझा आवाज वगैरे येत आहे का एकदा बोलत चला, ओके, लिंक शेअर करत चला. बघा या ठिकाणी जर पाहिलं बाळांनो काय म्हणता येईल, कुंभमेळा आहे. तर कुंभमेळ्यामुळे बाळांनो आपल्याकडे जर पाहिलं तर मध्यंतरी बाळांनो बघा आपल्याकडे 2022 ते 2023च्या संदर्भामध्ये एक रिक्त पदाची ऍड आली होती, 17,000 पदे भरले होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर बाळांनो आपण जर पाहिलं 24 ते 23 ते काय म्हणता येईल बघा, 23 ते 24 मध्ये एक ऍड आली होती. आता 24, बरोबर आहे, 23 ते 24, आता 23 चे झाल्यानंतर म्हणजे 23 ची भरती कधी झाली होती तर साधारणतः डिसेंबरमध्ये, बरोबर आहे. मग डिसेंबरच्या 23 पासून ते पुढे 24 आणि आता 25 संपत आलेला आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये जर पाहिलं रिक्त पद म्हणता येते, काय म्हणतात बाळांनो, रिक्त पद म्हणत आहेत. मग रिक्त पद जरी म्हटले तर तुम्हाला आधीच सांगितलं होतं, या म्हणजे आधीच सांगितलं होतं आणि आताही सांगतो बाळांनो बघा, तर रिक्त पद जरी म्हटलं तर जवळजवळ बाळांनो गृह विभाग, जो आपला गृह विभाग आहे, बघ रे गृह विभाग आहे, तर गृह विभागातले प्रत्येक महिन्याच्या 30 आणि 31 तारखेला जवळजवळ 350 प्लस पोलीस काय होतं बाळांना माहिती आहे का, तर रिटायर होत असतात, बरोबर आहे. मग या अनुषंगाने आपल्याकडे रिक्त पदाची भरती आहे. काय रिक्त पदाची आहे, पण काय झालं माहिती आहे का, मध्यंतरी पुणे शहर आहे आपलं, पुणे शहर, बरोबर आहे, <clears throat> पुणे शहर आहे आणि पुणे शहरामध्ये जर पाहिलं बाळांनो तर बघा पुणे शहरामध्ये 3 पोलीस स्टेशनची मागणी आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्या नगर आहे, नगर जिल्हा, नगरमध्ये 3 पोलीस स्टेशनची मागणी आहे. आपला छत्रपती संभाजीनगर आहे, संभाजीनगरमध्ये बी जवळजवळ 4 पोलीस स्टेशनची मागणी आहे. असा जर विचार केला तर आपल्याकडे रिक्त पद तर आहेच आहेत, पण ऍक्च्युली जर काय म्हणता येईल माहिती आहे का, तर बघा लक्ष द्या, आपल्याकडे जर पाहायचं म्हटलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नवीन जर पाहिली तर 65,000 पोलीस भरती करून घेण्याचा लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. किती रे, तर या ठिकाणी 65,000. ओके, हे बी तुला माहित असणं गरजेचं आहे, कळत आहे का? आता बघ हे जे 15,000चं आपल्याला नियोजन कसं करायचंय, आता मी बोलत आहे का हे तू म्हणता तू कशाच्या आधारावर बोलायला, तर आजच बघ लक्ष दे, किती तारीख आहे रे आज, तर महत्वाची गोष्ट बघ या ठिकाणी 12 ऑगस्ट 2025 ला काय झालेलं आहे, तर महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये सुमारे 15,000 पोलीस भरती करून घेण्याचा भरतीची मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे, बरोबर आहे. आता याचं नियोजन कसं करायचंय, कधी होऊ शकते या संदर्भात मी तुला बोलणारच आहे. बघ लक्ष दे, आता या ठिकाणी इथं जर पाहायचं म्हटलं तर बघ आता एबीपी माझा चॅनल काय दिलं होतं त्यांनी, तर महाराष्ट्रात जम्बो पोलीस भरती तब्बल 14,000 पदे, 14,000 आहेत का, तर 14,000 प्लस राहणार आहेत. ओके, <clears throat> ते इथं पाहायचं आपल्याला कोणत्या विभागात किती पद आहेत. बघ आता लक्ष दे, काय म्हणता ते पोलीस शिपाई, बघ काय म्हणाल ते, इथं जर पाहिलं तर लक्ष द्यायचं पोलीस, ओके पोलीस शिपाई. मग पोलीस शिपाईंचे पद किती आहेत बाबण्या, तर बघ या ठिकाणी जर पाहिलं तर 10,908 पद आहेत. किती आहे, 10,908 पद आहेत. नंतर पाहिलं पोलीस शिपाई चालक, बरोबर, कोणत्या बाळांना बघ लक्ष दे, चालक जर पाहिलं तर किती येतं, 234 आहेत. ओके, त्याच्यानंतर बँड्समन काय म्हणते बाळांनो ते, बँड्समन जर पाहिला तर किती येतं, 25 म्हणते. ओके, आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे जर पाहिलं आपण SRPF, बरोबर आहे, याचे जर पाहिलं किती येतं 2393. आणि महत्वाची गोष्ट आपण जर इथं पाहिलं कारागृह, काय रे कारागृह, तर कारागृहाचे किती बाळांनो, तर 554 जागा आहेत. म्हणजे टोटल जर पाहिल्या 14,114 जागा असणार आहेत. पण याच्यात आणखी बदल होण्याची शक्यता आहे का, कारण काय बाळांनो माहिती आहे का, तर या ठिकाणी त्यांना म्हणजे लवकरात लवकर भरती करून घेणं, म्हणजे प्रत्येक वर्षी भरती करून घेणं गरजेचं आहे. पण आताच झाली होती, डबलही होत आहे. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं महत्वाची गोष्ट आहे कुंभमेळा आहे. कुंभमेळा जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष चालेल कुंभमेळा, कळलं का, त्याचं चाहूल लागलेलं आहे, बरोबर आहे. फिजिकल कधी होईल काय सगळं सांगतो, जरासं दमणार, बरोबर आहे. तर बघ चाहूल लागली तर मी सांगतो याच्यामध्ये म्हणून आपण जर पाहिल्या तर जवळजवळ 15,500 प्लस जागा राहतील, म्हणजे जवळजवळ 16,000 जवळजवळ जागा राहणार आहेत. कळलं का? <clears throat> आणि याच्यामध्ये बाळांनो तुमची हाईट जर 65 सेंटीमीटरपेक्षा कमी असेल तर तू बँड्समनची तयारी करू शकतो. याच्यात जरी 25 जागा दिल्या असतील पण या जागा प्लस होणार आहेत, बरोबर. जवळजवळ ह्या 500-600 प्लस जागा राहणार आहेत. कळलं का? याच्यानंतर जर पाहिलं चालक 234 जागा, हे एवढ्या फक्त मुंबईला येऊ शकतात. कुठं बाळांनो? फक्त या मुंबईला येण्याची शक्यता आहे. कळलं का? आणि मध्यंतरी आपल्याकडे एक परिपत्रक आलं होतं. तुम्ही म्हणता हे कशाच्या भरोशावर? तर मित्रांनो मी जरी नाही पोलीस झालो, बरोबर आहे, मी जरी 2023, 2022 आणि 2020, 21 आणि 22चा पासआउट असेल, पण माझे मित्र भरपूर मित्र PS आहेत, बरोबर आहे. तर त्यांच्या अधूनमधून काहीतरी खबरा लागतात आपल्याला. तर इथं जर पाहिलं बाळांनो तर बघा काय म्हणता येईल, तर या ठिकाणी जर पाहिलं तर एकट्या मुंबईमध्ये बाळांनो जवळजवळ किती माहिती आहे का, तर 4,500 पदं राहण्याची शक्यता आहे. कळलं का? हे फक्त यांनी रिक्त पदाची माहिती दिली. आणखी रिक्त पद म्हणजे आता आपण जर पाहिलं तर साधारण भरती कधी सुरू होईल बघा, आता लक्ष द्या. मी काय म्हणतोय रे, तर बघ या ठिकाणी जर विचारलं तुला भरती कधी सुरू होणार आहे, तर बघ लक्ष द्या. साधारणतः ते काय म्हणले, पावसाळा झाल्यानंतर. काय पावसाळा, पावसाळा कधी संपतो रे बघा, आता काय सप्टेंबर ऑक्टोबर, बरोबर. आता कोणता ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये काय बाबण्या माहिती आहे का, तर भरती ऑक्टोबर मध्ये फॉर्म येण्याची शक्यता आहे. म्हणजे तुझ्याकडे बघ आणखी जवळजवळ बघ ऑक्टोबर मध्ये फॉर्म येतील आणि ऑक्टोबरच्या जवळजवळ 16 तारखेच्या नंतर येऊ शकतात. 16 तारखेच्या नंतर फॉर्म येण्याची शक्यता आहे, 16 ते 20च्या नंतर येतील, बरोबर आहे. मग तिथून पुढे 21 दिवस फॉर्म भरायला लागतील, म्हणजे ऑक्टोबर पूर्ण गेला, नोव्हेंबरचा अर्धा गेला, बरोबर आहे. आणि नोव्हेंबरचा अर्धा म्हणजे ते ग्राउंड होतील डिसेंबरच्या एंडिंगला. कुठे बाळांनो? डिसेंबरच्या एंडिंगला. आणि अगोदर काय माहिती आहे का, तर अगोदर ग्राउंडच आहे बाबा, काय अगोदर ग्राउंडच राहणार आहे, बरोबर आहे. आता डिसेंबरच्या अगोदर ग्राउंड झाले तर पूर्ण डिसेंबर जानेवारी त्या ग्राउंडमध्ये जाईल आणि फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये, बरोबर आहे, फेब्रुवारीच्या पहिल्या मंथ किंवा सेकंड मंथ किंवा फेब्रुवारीमध्ये मंथ, तो हे काय होईल बाळांनो माहिती आहे का, तर लेखी परीक्षा होईल. काय होईल? लेखी परीक्षा होणार आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मुंबईवाल्यांचा मार्चमध्ये बी जाऊ शकतं. काय बाळांनो? मार्चमध्ये जाण्याची शक्यता बी आहे. कळलं का? मुंबईवाल्यांची, बरोबर आहे. तर हे तुला नियोजन आहे. आता तुला करायचं काय लक्ष द्या, आता तुला करायचं काय माहिती आहे का, तर तुला नियोजन जर केलं, मी सांगतोय तसं जर वागलास केलंस तर 100% तुला यावर्षी काय म्हणता येईल, तर तुझ्या अंगावर वर्दी लागल म्हणजे लागल. कळलं का? आता तू म्हणता तू एवढा कस काय भारी एक्सप्लेशन आहे BMC, काय म्हणताय ते सांगतो. ओके, BMCच्या भरपूर ॲड आल्या, सगळा सिलेबस सेमच आहे. बघ या ठिकाणी तुला काय करायचं माहितीये का, तर दिवसातले आता अभि नाही तो कभी नाही. आता जर तू टाळाटाळ केलीस, आता जर तू अल्लट टल्लट झालास तर तुझा कार्यक्रम 100% वाजण्याची शक्यता आहे. बघ आता या ठिकाणी काय करायचं बाळा माहितीये का तुला, तर या ठिकाणी जर पाहिलं, लक्ष दे, या ठिकाणी जर पाहिलं तर तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची. काय लक्षात ठेवायची माहितीये का, बघ दिवसात तुला 9 तास अभ्यास करायचा. किती तास करायचा? 9 तास करायचा अभ्यास, कारण तू आणखी सिरियस नाहीयेस. कळलं का? सिरियस नाहीयेस तू, सिरियस फक्त एकाच गोष्टीबद्दल आहेस, तिला घेऊन सिरियस आहेस. कळलं का? मग तिचं कसं होईल, मी नाही लागलो तर, मग ती लागली तर मग आम्ही दोघं लग्न करतो, ती लागल्यानंतर तुझ्या संग लग्नच करणार नाही मी, ही काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे. हा बरोबर आहे. आता तू म्हणजे तुला कसं काय माहीत, तर आता अनुभव फिनुभव काहीतरी समज. हा बघ लक्षात आहे.
तर 9 तास अभ्यास करायचा आहे. आणि तुला जर बबन्या महत्वाची गोष्ट तुला लागायचं असेल तर आपल्याकडे बघ स्वप्नपूर्ती, बरोबर आहे, स्वप्नपूर्ती क्लासेसला आपल्याकडे पाहिलं तर सकाळी बबन्या लक्ष दे, 5:30ला आपलं ग्राउंड सुरू होतं, 5:30 ते 7 ग्राउंड आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं 9 पासून 1 पर्यंत पुन्हा क्लास होतात, पुन्हा 1 ते 2 दुपारी सुट्टी आहे, पुन्हा 2 ते पुन्हा 5 पर्यंत क्लास होतो, कळलं का? आणि त्याच्यानंतर पुन्हा बबन्या 5 ते पुन्हा तुला 8 पर्यंत सुट्टी आहे आणि 8 ते पुन्हा 10:30 या क्लास आहे, कळलं का? हे असं नियोजन आहे. टार्गेट 24 तास मोबाईल जप्त असतो, एवढ्या गोष्ट लक्षात ठेव. आता बघ इथं <clears throat> तुला आता करायचं काय, तर तुला सगळ्यात महत्वाची गोष्ट सकाळी काय करायचं बाबन्या, सकाळी तुला चालू घडामोडी करायच्यात. काय करायचं? चालू घडामोडी, बरोबर आहे. कारण की मध्यंतरी आपण मुंबईला पाहिलं होतं, चालू घडामोडीवर आपला कार्यक्रम वाजला होता, कळालं का? चालू घडामोडीला तुम्ही विषय धरत नाहीत, ही सगळ्यात मोठी शोकांकिता आहे. तुम्ही चालू घडामोडीला विषय धरत नाहीयेत, बरोबर आहे का? हा, आता बघ या ठिकाणी जर पाहिलं चालू घडामोडी तुला सकाळी करायच्यात आणि तू जर इथं आलास तर माहीत लेक्चर असतं 9 ते 9:30, अर्धा घंटा चालू घडामोडी मीच घेतोय, बरोबर आहे. चालू घडामोडी करायच्या. त्याच्यानंतर तुला सकाळी पुन्हा काय करायचं माहिती आहे का, तर मराठी. आता मराठीमध्ये कोणतं, तर मराठीत 2 कंटेंट येते, एक आहे व्याकरण आणि एक आहे शब्दार्थ. तुला सकाळी शब्दार्थ पाठ करायचे आहेत. तलाट्याचा पेपर पाहिला होता तर आपल्याला व्होकॅब्युलरी जास्त विचारली होती मराठीमध्ये, आणि तिथं आपला कार्यक्रम वाजलेला होता, कळालं का? साधे साधे सिंपल प्रश्न गेलेले होते. बघ आता या ठिकाणी तुला शब्दार्थ करायचे आहेत, त्याच्यानंतर बाबा तुला व्याकरण नंतर करायचे, नंतर तुला काय करायचं माहिती आहे का, तर नंतर तुला महत्वाची गोष्ट आहे GK किंवा GS ची माझीच नोट्स वाचायची. कुणाची? माझीच, बरोबर आहे. <clears throat> माझीच का वाचायची, कारण की आपण बाळांनो आपण त्याच्यात महत्वाचा जो गाभा आहे तोच दिलेला आहे परीक्षा दृष्टिकोनातून. ओके, आता याच्यामध्ये बघ दुसरी गोष्ट काय, तुला हे झालं की तुला दुपारून, बरोबर आहे, तुला झपका हाणलेला असतोच मरूस तर, बरोबर आहे, तर तुला दुपारून काय करायचंय, बुद्धिमत्ता, बरोबर आहे. बुद्धिमत्तामधला ABCD जो आहे, ABCD चे याच्यावर 5 चॅप्टर असतात, हा, बरोबर आहे. संख्या ABCD चे, बरोबर, लयबद्ध अक्षरमाला, त्याच्यानंतर सहसंबंध वगैरे असतात. हे तुला 5 चॅप्टर करायचे आहेत आणि करायचे आहेत म्हणजे करायचे आहेत. बाळांनो लक्ष द्या, इथं जर पाहिलं आपण अवघड असतं ते एखाद्या वेळेस नाही आलं तरी चालेल, पण आपलं सोपं गेलं की आपला कार्यक्रम वाचतो म्हणजे वाचतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला ABCD चे 5 चॅप्टर आहे, ते 5 चॅप्टर करायचे. त्याच्यानंतर आपल्याला जर पाहिलं कूट प्रश्न वगैरे, पझल हे चॅप्टर आहे तर तेही करायचे आहेत, ते करून घेऊया आपण, बरोबर आहे. हे झालं की तुला दुपारून काय करायचंय, तर तुला दुपारून गणित करायचं. काय करायचंय? गणित. आणि तू एवढी जर तयारी नसेल तर हे नंबर आहे माझा 8483815942, याला कॉल कर. आणि इथं मर 4 महिने आहे तर तुझ्या हातामध्ये 4 महिन्यात फाडून फाडून पुस्तक खाल्लेस तर 100% तुझ्या रिझल्ट येऊ शकतो. अरे येडे पोरं लागलेत, येडे, कळलं का, येडे, बरोबर आहे. आणि तुम्हाला एक सुदैवानी सूचना आहे की तुमचे ऍड पडल्यानंतर इमानदारीनं मला एक कॉल करा आणि मला कॉल केल्याशिवाय तुम्ही फॉर्म भरू नका, बरोबर आहे. कारण तुम्ही मय आहेत आणि मी तुमचा आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. कारण की असे लय जण झाले बाबा इथं त्याचा स्कोर यायचा 140 झाला इथं औरंगाबादच्या पेपरमध्ये स्कोर, आणि तिथं मुंबईला 110 वरच अडकून पडला, कळलं का. फॉर्म कुठं भरावं सगळ्यात महत्वाची गोष्ट ती असते, कुठं फॉर्म टाकायचा आपल्याला तेच मिळालं नाही, फॉर्म कुठं भरायचा आहे, बरोबर आहे. या गोष्टी तुला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, बरोबर आहे. हे असं नियोजन करायचं आहे. त्याच्यानंतर तुला सकाळी जर पाहिलं तर सकाळी कमीत कमी तुला 5 किलोमीटर रनिंग करायची आहे, तुझ्या स्टॅमिना बनवायचा आहे. सध्या 1600 फीट असे ओढण्याच्या नादात लागू नको, नसावनं चढण, पाय फ्रॅक्चर होईल, असे लय उदाहरण आहेत. हा, 5 किलोमीटर चल किंवा 3 किलोमीटर एकदम स्लोमध्ये रनिंग कर, बरोबर आहे. सकाळी वॉर्मअप फुल कर आणि तुला सायंकाळी काय करायचंय, जवळजवळ 3च गोळे फेकायचे. किती? 3चीच प्रॅक्टिस कर. तू फेकतो 100 गोळे आणि एकच पडते रेषेच्या जवळ आणि त्याच्यात तू समाधानी होतोस, बरोबर आहे. तर ते सध्या ग्राह्य धरायचं नाही, तुला 3च गोळे दुपारून फेकायचे आहेत, बरोबर. एक दिवस आड करून हे जर पूर्ण फॉर्म्युला केलास तर येणाऱ्या महत्वाची गोष्ट 2026च्या जानेवारीमध्ये सरच्या बड्डेला म्हणजे माझ्याच बड्डेला तू वर्दीवरती असशील. कशावरती असशील बामण्या? वर्दीवरती असतील. हे तुला नियोजन करायचं आहे, कळत आहे का? ओके. हा सर, गोळा जात नाही, गोळा जात नाही तिथं मरावं लागेल, यावं लागेल इथं, कळलं का? इथून सगळं करावं लागेल, बरोबर आहे. आता तुमचे प्रश्न राहिले, हाईट कमी असेल, 162 163 असेल, बॅटमॅनचा फॉर्म भर, बरोबर आहे. बॅट्समॅनच्या इथं क्लासेस आहेत माझ्या मित्राचे, मी त्यांना सांगेन कसे करायचे, बरोबर आहे. दुसरी गोष्ट आहे, तुझ्याकडे चालक नसेल तर चालकचं ते काय म्हणता येईल त्याला, हे बघ आता इकडे लक्ष दे, इथं काय म्हणालो बघ, इथं तुला फॉर्म किती भरता येतील ना, इथं बघ, इथं बाळा तुला फॉर्म कोणता येईल भरता, तुला 4 फॉर्म भरता येतील ना, 4 फॉर्म कोणते कोणते, तर पोलीस शिपाई, बरोबर, पोलीस शिपाईचा फॉर्म भरता येईल, ओके, पोलीस शिपाई आहे. दुसरा कोणता आहे, पोलीस चालक आहे, कोणता आहे बघण्या, चालक. पण चालकला तुला लायसन लागतं, TR किंवा ते काहीतरी एक असं लायसनचा प्रकार ते लागतं, ओके. त्याच्यानंतर काय लागतं, बॅट्समन. बॅट्समनला आता तुला ते शिकायला वेळ लागेल, तू यात जर थोडी कॅप म्हणजे तू यात जर वेळ देण्याची शक्यता असेल तर तू येऊ शकतोस, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघ काय, सशस्त्र पोलीस शिपाई, बरोबर आहे. सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF, बरोबर आहे. तुझं SC किंवा ST जात कॅटेगरी असेल तर तुझे वय 28 पाहिजे, किती, 28 पेक्षा जास्त असेल तुझा कार्यक्रम भरता येणार नाही फॉर्म तुला, बरोबर आहे. आणि तू जर ओपनचा असतील, बरोबर आहे, ओपनचा असतील तर तुला कमीत कमी 25 वर्षाच्या आतचं पाहिजे, तर तुला याचा फॉर्म भरता येतो. म्हणजे इथं काहीच पोरं क्वालिफाय होऊ शकतात, काही होऊ शकत नाही, ओके. आणि कारागृह आहे, कारागृहाला सर्व पोरं क्वालिफाय होऊ शकतात. म्हणजे बघ 1 2 3 तुला फॉर्म निसंकोचपणे भरता येणार आहे, तर तू याचं नियोजन करू शकतोस, कळालं का? हे लक्षात ठेव, ओके. समजत आहे का? SS बोलत चला, कळत आहे का? तर हे नियोजन करायचंय. सर फी किती आहे? इथं ये, तू काही फीसचा लोड घेऊ नको. आजबे तुम्हीच आहेत का? तुम्ही किती वेळ बोलता मला, तुम्ही येऊन जा ना, ओके. संगीत विशारदन व प्रमाणपत्र बँड्समनला लागतं, हा चालतं चालतं, ते देतात हा मित्र देतात आमचे, ओके. या गोष्टी तू लक्षात ठेवायच्या असा. ज्याची हाईट कमी आहे, सर फिर हाईट किती आहे तुझी? 164 पॉईंट, तुला बँड्समनचा फॉर्म भरता येते, ते क्लास लावून टाक, ओके. चला RRBचं सांगा की काय, RRBचं काय सांगायचंय? माही माही फॅन काय सांगायचं बाळांनो, आता सिरियस व्हा. आणि तुम्ही जर आता तुमचं युद्ध सुरू झालंय, आता जर तुम्ही अलर्ट अलर्ट केलं, स्वतःला सेल्फ मोटिवेट करा. मोटिवेट करायची गरज पडली नाही पाहिजे. तुम्हाला जर ताण आला एखाद्या गोष्टीचा, ग्राउंड करू वाटाना, सकाळी झोप वाटायला, अभ्यास करू वाटाना, माईचा आणि बापाचा चेहरा डोळे झाकून आठवायचा. जगातल्या कोणत्याच मोटिवेशनलची गरज पडणार नाही. कळालं का? एवढं लक्षात ठेव. ओके. हा, मग तुझ्याकडे आहे तर ये इथं, अभ्यास धतुरा आपला काहीच नाही ना. हा, ठाणे महानगरपालिकेत जागा भरपूर पडल्या, त्याची माहिती पाहिजे असेल तर Kiran Ambure Sir या टेलिग्राम चॅनलला जाय, तुला ते सगळं भेटेल ना. ओके. हा, ऑनलाईन बॅच आहे की नाही? ऑनलाईन बॅच नाही आपल्याकडे सध्या, ऑफलाईनच आहे. कळालं का? कारण इथं 100-125 बोखंडे बसले असं दिवसभर त्यांना घ्यावं लागतं. कळालं का? येस. तुमचे काय प्रश्न आहेत का? झालं का? <clears throat> या गोष्टी आहेत, तुला या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुझं गावाकून करत असशील तर रात्रीचं आपलं PYQ, बरोबर आहे, PYQ session असतात 9 वाजता, 9 ते 10:30 असतं बबन्या. हे तुला हे लेक्चर 100% कर, याच्यात तुला 100% फायदा होईल, इमानदारीने सांगतो, बरोबर आहे. तू ज्यावेळेस पेपर देशील, सोडवशील, तेव्हा माझ्या चेहरा तो डोळ्यापुढे दिसेल. येस, कळालं का? ग्राउंड, हा, आणि ग्राउंड बद्दल जर पाहिलं आपल्याकडे काय भावना माहिती आहे का, तर तुला गोळा आहे, गोळा आहे 15 मार्काला, बरोबर आहे. आता याच्यामध्ये तुला काय करायचं माहिती आहे का, तर तुला दिवसात जवळजवळ किती, तर नाही नाही म्हणलं तरी 30 <clears throat> सूर्यनमस्कार म्हणून डिप्स मारायच्यात, कारण तुला गोळा आउट ऑफ गेला पाहिजे, बरोबर आहे. या रेषेच्या जर इथं पडला किंवा याच्यावर बी पडला तर तू याच्या पुढं पडला पाहिजे, याच्या अलीकडे पडला तर तुला डायरेक्ट 15 12 मार्क येतात, कळालं का? म्हणजे 3 मार्क कटणं म्हणजे आपण तिथं जवळजवळ 50,000 पोरं पुढं टाकणं असते, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुझ्याकडे काय 100 मीटर आहे, काय आहे 100 मीटर आहे. 100 मीटरमध्ये शक्यतो आउट ऑफ मार्क येत नाहीत, तर आपल्याला 15 पैकी किती पाहिजे मार्क माहिती आहे का, 12 तरी मार्क पडणं गरजेचं आहे. 15 15 30 आणि 1600ला किती बमण्या, तर 20 मार्क आहेत, बरोबर आहे. आता बघ हे 12, ओके, हे 15, हे 12 आणि हे आपण 16 झाले किती होईल बघ, 5 आणि 5 10 आणि 11 11 12 13, 1300ला 3 जातचे आले 1 आणि हे 3 आणि 1 किती 4, 43 प्लस ग्राउंड आपला असणं गरजेचं आहे कमीत कमी. जर इथं तो 2 वाढले कुठं या ठिकाणी 1600च्या इथं जर 2 वाढले तर बबण्या आपल्याकडे म्हणजे बाळांनो बघा आपल्या जवळजवळ 2 इव्हेंट आउट ऑफ जवळजवळ पाहिजे तर आपला रिझल्ट येऊ शकतो, नाही रिझल्ट येण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे आपल्या गोळात आउट ऑफ पाहिजे आणि 1600 मीटर आहे याच्यामध्ये तुला 18 मार्क हे, इथं 15 आणि 100 मीटरला 12 म्हण, आउट ऑफ तर येणार नाहीत, 12 तरी म्हण, बरोबर आहे. आता किती झाले बघ हे 8 हे किती झाले 2 10 5 1500ला 5 7 आले 1 आणि हे किती 45 मार्क यायला, एक कमीत कमी 43 किंवा कमीत कमी 45, बरोबर आहे. पोरीचे तर कमीत कमी 40 प्लस पाहिजेत, हा, बरोबर आहे का. आणि पोरं जर 35 वर असतील तर तुझा अभ्यास लय भारी पाहिजे, लय भारी. कारण आमच्याकडे विद्यार्थिनी असे संतोषी म्हणून एक विद्यार्थिनी आमच्याकडे, तिचं टोटल किती झालं होतं बाळा तुझ्या टोटल 125 झालं होतं आणि तिला 127 पाहिजे होत्या, 128 पाहिजे होते आणि ती इथं बसलेली आहे. त्याचा पेपर 92चा होता, ग्राउंड कितीचा होता? 34चा ग्राउंड होता आणि ते आता समोर बसलेले, बरोबर आहे. म्हणजे तोंडात घास घायचा ते बाहेर निघालेला आहे, एवढं जवळून आलेले आहे. त्याच्यामुळे आता जर सिरियस नाही झाला तर आयुष्यात कधीच लागू शकत नाहीस तो, एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेव, बरोबर आहे. चालेल, माझा नंबर आहे या ठिकाणी, तुला कधी अडचण आली याच्यावर कॉल कर, 8483815942 हा माझा नंबर आहे, याच्यावर निसंकोचपणे कधीही कॉल करू शकतोस तू. ओके, चालेल, आपण या ठिकाणी थांबूया. समजत आहे का? एकदा सेशन लाईक करत चला, एकदा डबल बघा काय बोललोय मी इथं. ओके, हाईट्स कमी असेल तर तुझ्याकडे ऑप्शन आहे बँड्समनचा, तुझ्याकडे जर हा ते तू दुसरा उपाय करशील काहीतरी डोक्यात हाणून घ्यायची, मरशील गिरशील, हा डोक्यात इट हाणू फिनू नको. ओके, हा काय म्हणलं सर ते 163, हा 162 प्लस चालते, हा 162 प्लस चालते बँड्समनला. ओके, MSCIT गरजेची आहे, डॉक्युमेंट्स क्लिअर करा, कारण की आपल्या आधार कार्ड वडली आणि इकडली सहीचा फार वेगळा प्रकार झालेला असतो. हा आधार कार्ड वडली, डेट ऑफ बर्थ आणि याच्यावरली मार्कशीट वरली हा वेगळा प्रकार झाला असतो. ओके, चालेल, ठीक आहे, मग थांबूया आपण. ओके, सेशन लाईक करा. फॉर्म आपला आता जिल्हा, हे बघा आपल्याकडे फॉर्म भरण्याचे दोन प्रकार आहेत. हा, एक तू फक्त गडचिरोली जिल्हा सोडून बाकी महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यात फॉर्म भरू शकतो आणि गडचिरोलीचे 36 जिल्ह्यामध्ये ते गडचिरोली भरू शकतात आणि कोणत्याही जिल्ह्यामध्ये, कळलं का? तिथली जी भाषा आहे ती कोणती तरी एक भाषा आहे, तीच भाषा यायला पाहिजे तिथल्या लोकांना, पोरांना. ओके, एवढं लक्षात ठेव, समजलं का रे? कधी कधी बी ये, उद्या ये, उद्या ये, उद्या ये. आजबे साहेब, अनिल पवार म्हणलं GRP, GRP काय नाही सर, येऊन जा तुम्ही. ओके, चालेल, ठीक आहे. अभ्यास करा बाळांनो, अभिनय तो कमी नाही हा.